सप्रेम जय महाराष्ट्र. आज आपल्या या महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आज त्यांनी जाहीर केला. संपूर्ण महाराष्ट्रातील युवक असतील, तरुण बेरोजगार असतील, महिला असतील, शेतकरी वर्ग असेल, अनेक सगळ्याच वर्गातील लोकांनी आज कान आणि डोळे टीव्हीकडे लावून बसलेले होते. आपल्या काहीतरी फायद्याचं, जनतेच्या हिताचं काहीतरी बजेट ठरेल, काहीतरी आम्हाला दिलासा मिळेल. कारण कोरोनानंतर या महाराष्ट्रावर खऱ्या अर्थानं कोरोनाचं ते भूत तर गेलंच, पण या महागाईचा राक्षस खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या बोकंडी बसलाय. आज मी कोपरगावचा, तर कोपरगावमध्ये आज आठवडे बाजार असतो, तर सोमवार म्हणून आज आमच्या ब्याऐंशी खेड्यामधले शेतकरी वर्ग भाजीपाला असेल, पिकवलेले धान्य असेल ते घेऊन आज तो शेतकरी वर्ग काहीतरी अर्ध पोतं, एखादं पोतं, एखादं पोतं भाजीपाला घेऊन तो एखाद्या दोन पाट्या घेऊन तो शहरामध्ये भाजीपाला विकण्यासाठी येतो. त्याची सुद्धा नजर आणि त्याचे कान सतत टीव्हीकडे होते. ज्या दुकानात टीव्ही असेल त्या दुकानात जाऊन ते विचारत होते, बाबा आमच्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी मिळाली का? कारण आमच्यावर जे थोडंफार कर्ज होतं ते या सरकारने त्यावेळेस त्यांच्या निवडणुकीच्या अजेंड्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असं त्यांनी घोषणा केल्या होत्या. आम्ही त्या आशेवर बसलो होतो म्हणून, आणि कर्ज भरण्यापुरती सुद्धा आमची लायकी नाही, कारण पाऊस पाणी नाही, पिकलं तरी त्याला भाव नाही, अशा प्रकारची आमची शेतकऱ्यांची हाल चालू आहे. तर आमच्या शेतकऱ्याला कर्जमाफी मिळाली का? जेव्हा शेतकऱ्याला कर्जमाफीची तरतूद करण्यातच आली नाही असं समजल्यानंतर अक्षरशः काही शेतकरी रडत जाताना दिसले. इतकी वाईट परिस्थिती. या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारा हा सह्याद्रीचा महाराष्ट्र, आज अशी शेतकऱ्याची परिस्थिती होती. तर खऱ्या अर्थानं आमच्या लाडक्या बहिणी एकवीसशे रुपये देऊ असं सांगितलं आणि आमच्या लाडक्या बहिणींचे मतं मिळवली आणि हे सत्तेमध्ये आलेत. आणि आज आमच्या लाडक्या बहिणींच्या तोंडाला अक्षरशः निकष लावून त्यात यादी कमी करून एकवीसशे रुपये देणं तर खूप लांब, ती तरतूदच केलेली नाही. लाखो दिदींना लखपती करू, लाडक्या बहिणींना इतके इतके देऊ, हे सगळे आमच्या लाडक्या बहिणींच्या तोंडाला सुद्धा पानं पुसले. तीस लाखाच्या वरती चार चाकी वाहनांवर सहा टक्के कर लावणार. सगळेच श्रीमंत लोक तीस लाखाच्या वरती घेतात हे मान्य आहे, पण सर्वसामान्य कुटुंबातला जर युवक असेल किंवा सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा एखादा तरुण मुलगा असेल, तो तीस लाखाच्या वरती वाहन घेतो, तो त्याच्या व्यावसायिकासाठी घेऊ शकतो, व्यापार करण्यासाठी घेऊ शकतो, दळणावळणासाठी घेऊ शकतो. मग त्याला सुद्धा ते सहा टक्के भरायचे आहेत का? हा निकष तुम्ही चुकीचा लावला गेला आहे. आपण खऱ्या अर्थानं कोण श्रीमंत आणि कोण गरीब, कोण मध्यमवर्गीय तीस लाखाच्या वरती गाड्या घेत आहेत यावर सुद्धा आपण बारीक लक्ष ठेवून तो निकष लावायला पाहिजे होता. पण तुम्ही सरसकट लावल्यामुळं सर्वसामान्य कुटुंबातील युवकांनी तीस लाखाच्या वरती गाडी आपल्या व्यवसायासाठी घ्यायची नाही का, अशी परिस्थिती आपण आज करून ठेवलेली आहे. खऱ्या अर्थानं आज कोपरगाव शहरात असेल, आमच्या छोटासा ग्रामीण भाग आहे, या महाराष्ट्रामध्ये असेल, अनेक गावं आहेत, त्या गावांमधला अनेक तरुण युवक आहेत, त्यांच्या हाताला रोजगार देण्यासाठी आपण काय तरतूद केलीत? साडेसात लाख कोटींची तरतूद आपण आजच्या संकल्पामध्ये केली. खऱ्या अर्थानं आपली पाच साडेपाच आपला महसूल, आपली ती तरतूद असते, दोन सव्वा दोन लाख कोटी, बाकीची तरतूद कशी करणार? पैसे येणार कुठून? आज पंधराशे वरून एकवीसशे रुपये, सहाशे रुपयाचा गॅप भरण्यासाठी तुम्ही ती तरतूद जाहीर केली नाही. त्यात निकष लावून अजून आमच्या लाडक्या बहिणी कमी केल्यात. शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही करू शकले नाही. याचा अर्थ महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे. फक्त टीव्ही चॅनल समोर येऊन आणि विधान भवनात आपण खोट्या पद्धतीनं अर्थसंकल्प जाहीर केला. खऱ्या अर्थानं आजचा संकल्प महाराष्ट्राचा नव्हताच, हा संकल्प एकच होता, हा महाराष्ट्र पूर्णपणे मातीत गेलेला आहे. माझा शेतकरी, माझा तरुण वर्ग, माझ्या लाडक्या बहिणी असतील यांच्या तोंडाला पाने पुसलेली आहेत. कुठलीही तरतूद यांच्यासाठी केलेली नाही. फक्त फसवेगिरी येऊन करून आणि फक्त मीडिया समोर यायचं, खोटं नाटं बोलायचं आणि आजचा दिवस काढून न्यायचा, ही परिस्थिती आजच्या या महायुती सरकारची आहे. महाराष्ट्राला मी कळकळीचं आव्हान करतो, किती दिवस आपण सहन करायचे या गोष्टीला. लाडक्या बहिणींना आव्हान करतो, लाडक्या ताईंनो, बहिणींनो, असं तुम्हाला फसवलेलं आहे, तुम्ही फसलायत. आता तुम्हाला जे तुमचे निकष लावून तुम्हाला कमी केला असेल किंवा तुम्हाला एकवीसशे रुपये दिले नाही, तुम्ही तुमचं मत परत मागा. तुम्हाला तुमचं मत परत मागण्यासाठी लोकशाहीनं तुम्हाला अधिकार दिला आहे. हे सरकार आपण पाडू शकतो. आपल्या हिताचं सरकार आपलं आलं पाहिजे. शेतकरी वर्गाला सुद्धा मी आवाहन करतो, आजची तुमची परिस्थिती जर बघितली, तुमच्यावरही बाजारपेठ अवलंबून आहे. आज तुमची परिस्थिती अशी आहे तर बाजारपेठ सुद्धा धुळीस मिळालेली आहे. या सरकारने हा संकल्प फक्त महाराष्ट्राचं वाटोळं करण्याचा संकल्प आज केलेला आहे. याच ठिकाणी असं मी सांगू इच्छितो, तुर्तास आपण पुढे बघूच काय होईल ते. महाराष्ट्राच्या सगळ्याच तरुण बेरोजगारांना, महिलांना आणि शेतकऱ्यांना मी आवाहन करतो, डोळे जागे ठेवा, कान आपले उघडे ठेवा, बघत राहा आणि आपली हाल आपण सहन करत राहा. किती दिवस करणार बघा आणि थंड बसा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.